पाठीच्या मणक्यांची शस्त्रक्रिया सांगितली आहे. हे ऐकताच खूप जणांचा श्वास अडखळतो किंवा त्यांना खूप प्रकारे जास्त प्रमाणात भीती वाटते. तर घाबरायची काहीही गरज नाही. कन्व्हेन्शनल पद्धतीने, जसे की टाक्याची शस्त्रक्रिया न करता, आजच्या काळात एका टाक्याची दुर्बिणीद्वारे मणक्याची शस्त्रक्रिया हे अद्ययावत तंत्रज्ञान आलेले आहे आणि त्याबद्दल असलेले समज, गैरसमज व त्या टेक्निकचे काही फायदे आणि त्याच्याशी असलेले सर्व तुमचे डाऊट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करूयात. नमस्कार, मी Dr. Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. आताच्या काळात शस्त्रक्रिया म्हणजे घाबरणे हा जो आधीचा न्यूनगंड आहे, ह्याच्यातून बाहेर आला पाहिजे, कारण आत्ताच्या अवेलेबल तंत्रज्ञानामध्ये स्पाईन सर्जरी म्हणजे मणक्याची शस्त्रक्रिया ही नियर टोटल 100% सेफ झालेली आहे. आतापर्यंतच्या आधीच्या असलेल्या सक्सेस रेट्स आणि आताच्या दुर्बिणीद्वारे असलेल्या मणक्यांच्या शस्त्रक्रिया टेक्निकचे जे रेट्स आहेत, यामध्ये खूप जास्त फरक आहे आणि पेशंट्सचा हॅपीनेस रेशो देखील भरपूर जास्त आहे. एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी म्हणजे काय? एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी म्हणजे दुर्बिणीद्वारे मणक्याची शस्त्रक्रिया. 6 मिलीमीटर एवढ्या छोट्याशा एका चिरेमधून आपण सूक्ष्म रीतीने आपल्या मणक्यांची शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वीपणे आपण पार पाडतो. यामध्ये पेशंटला पूर्ण भूल न देता केवळ कमरेखाली भूल देऊन आपण ही शस्त्रक्रिया करतो, ज्याच्यामध्ये एंडोस्कोप हा अत्यंत नॉर्मल 6 मिलीमीटरपेक्षा छोटा एक ट्यूब लाईक स्ट्रक्चर असते, या इमेजमध्ये तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यातून आपण मायक्रो इन्स्ट्रुमेंट्सच्या मदतीने शस्त्रक्रिया पार पाडतो. तर यामध्ये आपण मणक्यातील गादी सरकणे, ज्याला डिस्क प्रोलॅप्स, किंवा मणक्यातील नस जाण्याचा रस्ता चोकअप होणे, ज्याला स्पायनल स्टिनोसिस, किंवा इनफॅक्ट आपण स्क्रू रॉडच्या देखील शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे पार पाडू शकतो. दुर्बिणीद्वारे मणक्यांची शस्त्रक्रिया, एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीचे ॲडव्हान्टेजेस म्हणजेच फायदे काय आहेत? सर्वात मोठा फायदा आहे जलद रिकव्हरी एक. दुसरा, ज्याच्यामध्ये पेशंटला मोठ्या कन्व्हेन्शनल ऑपरेशनमध्ये जे चिरा दिल्या जातात, तुम्ही या इमेजमध्ये बघू शकता, जिथे 7 ते 8 सेंटीमीटर टाके पडतात पेशंटला आणि मध्ये प्रॉपर मसल्सची डॅमेज केली जाते. हे न करता या इमेजमध्ये जिथे दुर्बिणीद्वारे एक टाक्याची शस्त्रक्रिया आपण करू शकतो आणि ह्याच्यामध्ये पेशंटला muscle damage, tissue injury, bleeding काहीही होत नाही. केवळ 2 mlपेक्षा कमी ब्लड लॉसमध्ये आपण ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडतो. त्यानंतर पेशंटचा हॉस्पिटल स्टे, जसं की ओपन शस्त्रक्रिया केल्यानंतर, टाक्याची शस्त्रक्रियेनंतर पेशंटला कमीत कमी 4 ते 5 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावं लागतं. ज्या विरुद्ध एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीमध्ये आपण डे केअर सर्जरी, सकाळी ऑपरेट केल्यानंतर रात्री पेशंट घरी जेवायला जाऊ शकतो.
त्यानंतर सर्वात मोठा आहे सक्सेस रेट. आपण ओपन स्पाईन सर्जरीमध्ये ब्लिडिंग, त्यानंतर टिश्यू रिट्रॅक्शन आणि सूज या सर्व प्रॉब्लेम्समुळे विजन तेवढी क्लिअर नसते आणि त्यामुळेच इंजुरीचे चान्सेस थोडेसे जास्त असतात. दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेमध्ये, एंडोस्कोपीमध्ये clear vision, under water saline इरिगेशनमध्ये आपण ते शस्त्रक्रिया पार पाडतो, जेणेकरून हाय डेफिनेशन कॅमेऱ्याच्या मदतीने पूर्णपणे आपल्याला तंतोतंत रक्तवाहिन्या, नसा आणि त्यांच्या खाली मणक्यातले गाद्या ह्या सर्व स्ट्रक्चर्स अत्यंत व्यवस्थितपणे दिसतात आणि आपल्या पेशंटची सेफ्टी आपल्या हातात असते. त्यानंतर पोस्ट ऑप रिकव्हरी, जिथे ओपन सर्जरी केल्यानंतर पेशंटला 1.5-2 महिन्यानंतर कामावरती जाता येतं व 2 महिने ते घरातच थांबावं लागतं. एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीमध्ये ऑपरेट केल्यानंतर केवळ 15 दिवसात ते त्यांच्या पूर्ण कामावरती पूर्ववत जाऊ शकतात. 10 दिवसांमध्ये त्यांना बाहेरही फिरता येतं. नंतर आहे जलद रिकव्हरी, म्हणजे फिजिओथेरपीची गरज जी आहे ओपन टाक्याच्या शस्त्रक्रियेमध्ये ती जास्त असते, जिथे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेमध्ये ती अत्यंत कमी असते व जलद रिकव्हरी होऊन पेशंटला पोस्ट ऑपरेटिव्ह पिरियडमध्ये औषधे, unnecessary antibiotics, unnecessary pain killers ह्याची गरज कमी होऊन जाते व त्याचे साईड इफेक्ट्सही कमी होतात. यानंतर ओपन शस्त्रक्रियेमध्ये पूर्ण भुलेचा यूज केला जातो, जिथे पूर्ण भुलेचे देखील काही रिस्क असतात. तर ज्या पेशंटमध्ये वय जास्त आहे, ज्यांच्यामध्ये काही कॉन्ट्राइंडिकेशन्स असतात जनरल अनेस्थेशियाला, अशा पेशंट्सला आपण हे ऑपरेशन कमरेखालच्या भुलेमध्ये देखील अत्यंत यशस्वीरित्या पार पाडतो आणि डे केअर सर्जरी असल्यामुळे पेशंटला जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहायची गरज पडत नाही. व एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी ही कितीही ॲडव्हान्स व अद्ययावत असली तरी पण त्याच्या काही मर्यादा आहेत. सर्वात मोठी लिमिटेशन, मर्यादा ही आहे की ही एक स्किल बेस्ड सर्जरी आहे. याच्यामध्ये खूप रिगरस ट्रेनिंग व खूप दिवसांची तपश्चर्या लागते एका सर्जनला, ज्याच्यातून तो एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी यशस्वीपणे पूर्ण पाडू शकतो. त्यानंतर प्रत्येक पेशंटला एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी करता येत नाही. योग्य केस सिलेक्शन खूप महत्त्वाचे आहे. ज्याच्यामध्ये डिफॉर्मिटी किंवा इन्स्टेबिलिटी आहे, ज्या ठिकाणी क्लिप टाकायची किंवा मणक्यातील स्क्रू रॉड टाकायची गरज आहे, अशा ठिकाणी आपण एंडोस्कोपी शस्त्रक्रिया पार पाडू शकत नाही किंवा त्याच्या मदतीने करू शकतो, पण त्याच्यासोबत क्लिप व टाकणे गरजेचे आहे. तर एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी ही हायली स्किल्ड सर्जरी असल्यामुळे ज्या व्यक्तीचा ह्या एंडोस्कोपिक टेक्निकमध्ये खूप प्रदीर्घ असा अनुभव आहे आणि ज्याच्याकडे ह्या रेग्युलरली होतात, अशा सुपर स्पेशलिस्ट एंडोस्कोपिक स्पाईन सर्जनकडूनच आपण ह्या शस्त्रक्रिया कराव्यात अशी मी आपल्यास विनंती करेन, जेणेकरून तुमची सक्सेस रेट वाढतील व तुम्हाला ही शस्त्रक्रिया सक्सेस होईल. एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीनंतर रिकव्हरी किती लागतो? तर जसे की मी पहिले सांगितले, बहुतांश पेशंट 24 तासाच्या आत डिस्चार्ज केले जातात.
पहिल्या 5 टू 7 डेजमध्ये त्यांना प्रॉपरली मोबिलाइज करून ते त्यांच्या पूर्ण वेळ घरात फिरू शकतात. 10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी ज्या दिवशी स्टिच ओपन करतो, त्यानंतर त्यांना फिजिओथेरपी व रिहॅबिलिटेशन शिकवले जाते व एक 15-20 दिवसांमध्ये ते त्यांच्या पूर्ववत कामांवरती जाऊ शकतात. फक्त काही लिमिटेशन्स आहेत, ट्रॅव्हलिंग, वेट लिफ्टिंग आणि बेंडिंग ह्या गोष्टी एक साधारण 1.5 महिने म्हणजे 45 दिवसांपर्यंत टाळायच्या असतात. माझे मत असे आहे, लक्षात ठेवा, एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी ही कितीही अद्ययावत असली तरी ती एका योग्य सर्जनच्या व योग्य निवडलेल्या पेशंटमध्येच ती सक्सेसफुल होते आणि ती करत असताना प्रॉपर गायडन्स एका तज्ज्ञ डॉक्टरांचा घेणे गरजेचे आहे. जिथे नॉन ऑपरेटिव्ह पर्याय जसे की फिजिओथेरपी, मेडिसिन्स आणि रेस्ट हे सगळे करून घेतल्यानंतर जिथे ते फेल झालेले आहेत, अशाच पेशंट्समध्ये सर्जरी करायला हवी व एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीची जे काही फायदे आपण डिस्कस केले आहेत, त्या फायद्यांच्या अनुसरून आपण यात योग्य पद्धतीचा ऑपरेशनचं सिलेक्शन करावे. एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी संबंधात एक व्हिडिओ आम्ही सर्जिकल व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपणे स्टार्ट टू एंड तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे ती सर्जरी केली जाते याचा आपण एक्सपिरियन्स घेऊ शकता. व ह्या ऑपरेशनला किंवा कोणत्याही मणक्याच्या आजारावर आजच्या अवेलेबल तंत्रज्ञानामध्ये घाबरायची बिलकुल गरज नाही आहे. हे अत्यंत सक्सेसफुली पार पाडणारे ऑपरेशन्स असतात आणि योग्य सर्जनकडून व योग्य इंडिकेटेड पेशंट्समध्येच ते सक्सेसफुल होतात. जर मणक्याची शस्त्रक्रिया आपल्याला सांगितली असेल तर अजिबात घाबरू नका. तुम्हाला असलेल्या डाऊट्सबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये प्रश्न विचारा, आम्ही त्यांचं उत्तर देऊ. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.